खोपोलीत 2,22,000ची मानाची दहीहंडी, सुधाकर घारे फाउंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आयोजन. सुधाकर घारे फाउंडेशन आणि खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खोपोलीत सर्वाधिक मोठ्या रकमेच्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंत पाटणकर क्रीडांगणावर 27 ऑगस्टला करण्यात आले आहे. 2,22,222 इतक्या मोठ्या रकमेची ही दहीहंडी गोविंदा पथकांचे आकर्षण ठरणार आहे. मुंबई, ठाणे परिसरातून गोविंदा पथकं ही मानाची हंडी फोडण्यासाठी खोपोलीत येणार आहेत. सुधाकर घारे फाउंडेशन आणि खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मागच्या वर्षापासून दहीहंडी उत्सव साजरा करण्यात येतो. मागच्या वर्षी 1,51,000 रुपयांचे पारितोषिक होते. यावर्षी बक्षिसाची रक्कम 2,22,222 करण्यात आली आहे. 7 थरांची सलामी देणाऱ्या गोविंदा पथकाला 15,522 रुपये, 6 थर 11,111 रुपये, महिलांच्या 6 थरांसाठी 15,555, तर 5 थरांची सलामी देणाऱ्या महिला गोविंदा पथकाला 11,111 रुपये देण्यात येणार आहे. अभिनेत्री शिवानी बावकर, संस्कृती बालगुडे आणि शरयू सोनावणे या वर्षीच्या दहीहंडी सोहळ्यातील सेलिब्रिटी आहेत. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंत पाटणकर क्रीडांगणावर 27 ऑगस्टला होणाऱ्या या सोहळ्याची जय्यत तयारी सध्या सुरू असून 2,22,222 इतक्या मोठ्या रकमेची दहीहंडी गोविंदा पथकांचे आकर्षण ठरणार आहे. मुंबई, ठाणे परिसरातून गोविंदा पथकं ही हंडी फोडण्यासाठी खोपोलीत येणार आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.